Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
खिचडीचा कॉन्ट्रॅक्ट मिळाला त्यातील पैसे संजय राऊतची सुपुत्री आणि भावाच्या खात्यात गेले, माजी खासदार किरीट सोमय्या यांचा आरोप. संजय राऊतचे पार्टनर सुजित पाटकर यांनी ईडीला दिलेल्या स्टेटमेंटमध्ये स्पष्ट केले आहे. संजय राऊतच्या नावाचा वापर करून 32 कोटी 60 लाखाचा कॉन्ट्रॅक्ट मिळवला. या कॉन्ट्रॅक्ट संबंधी संजय राऊतला माहीत होते. वर्षा संजय राऊत, सपना सुजित पाटकर यांच्या नावाने पत्राचाळ घोटाळ्याच्या पैशातून अलिबाग येथे जमीनही घेण्यात आली होती. याच लोकांना जो खिचडीचा कॉन्ट्रॅक्ट मिळाला त्यातले पैसे संजय राऊतची सुपुत्री आणि भावाच्या खात्यात गेले आहे, अशी माहिती माजी खासदार किरीट सोमय्या यांनी दिली.
संजय राऊतचे पार्टनर सुजित पाटकर यांनी ईडीला दिलेल्या स्टेटमेंटमध्ये स्पष्ट केलं आहे, संजय राऊतचा नावाचा वापर करून 32 कोटी 60 लाखाचा कॉन्ट्रॅक्ट मिळवला. या कॉन्ट्रॅक्ट संबंधित संजय राऊतला माहीत होते. वर्षा संजय राऊत, सपना सुजित पाटकर यांच्या नावाने पत्राचाळ घोटाळ्याचा पैशातून अलिबाग येथे जमीनही घेण्यात आली होती. याच लोकांना जो खिचडीचा कॉन्ट्रॅक्ट मिळाला त्यातले पैसे संजय राऊतची सुपुत्री आणि भावाच्या खात्यात गेले आहे. हिसाब तो देना ही पडेगा.